नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने भव्य आणि दमदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासह तेवीस नगरसेवक पदांचे नामांकन दाखल केले. शहरातील महात्मा गांधी पुतळ्याला अभिवादन करून रॅलीला सुरुवात झाली. गांधीजींच्या पुतळ्यासमोर महात्मा गांधींना अभिवादनानंतर उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहात मार्गक्रमण करत पुढे सरसावले. या रॅलीत हजारोच्या संख्येने जनसमुदाय सहभागी झाला होता. ढोल ताशांच्या निनादात, पक्षाच्या झेंड्यांनी दुमदुमलेल्या वातावरणात रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, नेत्या प्रतिभा शिंदे, युवा नेते भरत गावित, पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सर्व उमेदवार नगरपालिकेकडे रवाना झाले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी आपले नामांकनपत्र निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप कुलकर्णी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या समक्ष दाखल केले. यावेळी राष्ट्रवादीचे युवा नेते भरत गावित, नेत्या प्रतिभा शिंदे, पदाधिकारी अभिजित मोरे, पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नगरसेवक पदासाठी सर्व तेवीस उमेदवारांनी आपापली नामनिर्देशनपत्रे दाखल करत शक्तीप्रदर्शन अधिकच भक्कम केले. नामांकनाचा शेवटचा दिवस असल्याने नगरपालिका परिसरात मोठी गर्दी दिसून आली. कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. राष्ट्रवादीच्या या भव्य रॅली व शक्ती प्रदर्शनामुळे नवापुरातील निवडणूक वातावरण आणखी चुरशीचे झाले.